नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत आरे कॉलनी येथे, ज्याला मुंबईचा श्वास असं बोललं जातं. आणि आम्ही लहानपणापासूनच इथे येतोय, कारण आम्ही जोगेश्वरीला राहत असल्या कारणाने आमच्यासाठी एक सोयीस्कर जागा म्हणजे आरे कॉलनीच होती. अभ्यासासाठी असून दे, फिरण्यासाठी असून दे किंवा मौज मजा करण्यासाठी आम्ही नेहमीच आरे कॉलनीत येत गेलेलो आहोत. प्रदीपला एक चिंबोरी सापडली, इकडे बघू शकता, काळी काळी चिंबोरी आहे.
बोल ना, मी बघितला कारण ते.
आणि शेवटी
प्रयत्न, अथक प्रयत्नानंतर एक चिंबोरी भेटली.
प्रदीप फार खुश झालाय चिंबोरीला पकडून. तर एक खेकडा आम्हाला या ठिकाणी, मेल आहे की फिमेल आहे बघ जरा.
मेल आहे.
फिमेल आहे तर सोडून दे, फिमेल असेल तर सोडून दे.
दगड परफेक्ट उचलला ना मी.
मुळात पावसाळ्यात फिमेल खेकडे जे असतात त्यांचा प्रजननाचा काळ असतो, त्यामुळे मुख्यतः त्यांना पकडलं जात नाही.
पडायला होणार त्याला.
आणि मेल जे असतात, मेल खेकडा जो असतो त्याला पकडलं जातं आणि खाण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे आम्ही पण सोडून दिलंय.
त्याच्याखाली पण
यांच्या बेसिकली अळूवड्या बनवल्या जातात आणि इथे भाजीचा अळू सुद्धा आहे. त्यानंतर लाल माठची भाजी आहे, अळू आहे, पडवळ आहे.
ते पुढे आलं तर काकड्या, केळी, म्हणजे अशी सगळी रानात पिकवली जाणारी सगळ्या भाज्या या ठिकाणी आपल्याला भेटतात. आणि हे सगळी लोक जी आहेत या ग्रामस्थ आहेत जे इकडेच राहणारे आहेत. तर माझी एक विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की जेव्हा पण आपण कधी या ठिकाणी व्हिजिट कराल तेव्हा या लोकांच्या उपजीविकेचा हा एक साधन आहे, तर तुम्ही त्यांच्याकडनं त्या भाज्या परचेस कराव्यात आणि त्या घ्याव्यात, जेणेकरून त्यांना थोडीफार मदत आपल्याकडनं करताय. हे आमचं अण्णाचं हॉटेल. कॉलेजच्या काळात अभ्यास करायला आल्यावर आम्ही इथेच चहा, वडापाव, उसळ असा नाश्ता करायचो आणि आता पण आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबलोय. अजूनही तसंच हॉटेल आहे, काहीच बदललं नाहीये, सगळं काही तसंच आहे. गरमागरम वडापाव आलेत.
पंकज कुठे गेला? घे बाबू, घे, हे घे वडापाव खाली.
वियान घे वडापाव.
पप्पा घेतोय दुसरा. ठीक आहे,
कसा आहे चेतन?
मस्त मस्त वडापाव.
कसा आहे? गरमागरम आहे.
एक नंबर, गरम गरम.
वियान कसा आहे? वियान
हो, गरम आहे.
वियान कसा आहे?
ट्राय करतोय खाण्यासाठी.
मस्त आहे. ओ,
तुझं हे दाखव, थम्सअप दाखव तुझा.
दाखव नाही आधी.
आता फ्रेंडशिप डे पण आहे, तर सगळे मित्र आम्ही आज आरेमध्ये आलो आहे. आणि जुन्या ज्या पद्धतीने आम्ही इथे यायचो, म्हणजे शाळेच्या कॉलेजच्या दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी यायचो, अभ्यासाला यायचो. आणि मग विरंगुळ्याचं एक ठिकाण म्हणजे हे अण्णाची टपरी, आणि इथे येऊन मग वडापाव खायचो, चहा प्यायचो, मिसळपाव खायचो.
पाणी.
हे नियमितपणे आमचं चालायचं. आज बऱ्याच वर्षांनी आलो इथे, सगळ्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्यात. काय प्रदीप, तुला काय वाटतंय, काय सांगशील?
छान वाटतंय. आता पावसाचा पण टाइम झालाय, आता पाऊस पण खूप येणार आहे आणि इकडची हिरवळी बघितली तर असं वाटतंय जुने दिवस खूप आठवत आहेत.
जुने दिवस आठवत आहेत का तुला? जुने दिवस?
कारण की या इकडे आम्ही चहा पण पियालो, अभ्यास केलाय, खेळलोय पण, क्रिकेट खेळलोय. आणि ही मॉडर्न बेकरी आहे, या मॉडर्न बेकरीवर आमच्या स्कूलची ट्रिप पण यायची. खूप अशा आठवणी आहेत या आरे कॉलनीमध्ये आणि आज त्या माध्यमातून आम्ही आलोय आज आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही. खूप आज खेकडे पण पकडले आम्ही, वडापाव खाल्ला, कटलेस खाल्ला आणि आता आम्ही आता परतीच्या मार्गावर चाललोय.
खूप एन्जॉय. Thanks.
कसं चेतन, कसं वाटलं तुला? ओके. पंकज, कसं वाटलं?
छान, भरपूर दिवसांनी आलो इकडे.
थोडं रिफ्रेश झाल्यासारखं वाटलं का?
फ्रेश झाल्यासारखं वाटलंच, पण थोडा आनंद पण भरपूर झालेला आहे. त्याचबरोबर वडापावची टेस्ट भरपूर दिवसांनी अन्नाची केलेली आहे. चहा वियानने पण आज वडापावची टेस्ट केलेली आहे <laughs> पहिल्यांदा. खूप चांगलं वाटतंय.
विहान, तुला कसं वाटलं? मस्त, गुड गुड.
छान.